नमस्कार. अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी, या नराधमाला तर शिक्षा झाली, पण माझ्या ताईचं काय करायचं? ईश्वरी तिने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलंय. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्ही काळजीच करू नका. खरं सांगायचं तर अंजली ताई स्वतःला सावरतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा अर्णव सर, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या राकेशला चांगली शिक्षा झाली पाहिजे. अहो, त्यांनी स्वतःच्या बायकोचा जीव घेतलाय, जीव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही सगळेजण अगदी मस्त आनंदात राहा. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आणि हो काका, ॲक्सिडेंटचं नाटक मात्र भारी केलं. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, एक बाप आपल्या मुलीसाठी काहीही करू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो. खरं सांगू का, तुम्ही जेव्हा मला सगळं सत्य सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. पण आता मात्र मला खरंच कळून चुकलंय की काय करावं तेच समजत नाही. पण मी मात्र आता शांत नाही बसणार. इकडे राकेश पोलिसांच्या तावडीतून सुटलेला असतो आणि तेवढ्यात अर्णव घरातून बाहेर पडणार तेवढ्यात राकेशची एंट्री होते आणि राकेश ईश्वरीच्या जवळ जाऊन तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, चल. त्याने ईश्वरीच्या डोक्यावर बंदूक रोखलेली असते आणि तो म्हणतो, कुणी जर का माझ्या पाठलाग करत आलं तर मात्र मी हिला संपवून टाकेल. तेव्हा मात्र राकेश असं बोलता सुप्रिया बोलते, राकेश अरे काय करतोस तू हे? सोड माझ्या मुलीला, का माझ्या मुलीला त्रास देतो, सोड. तेव्हा मात्र राकेश बोलतो, गप्पा बसा, तुमच्याशी प्रेमाने वागत होतो तर प्रेमाने तुम्हाला माझं लग्न या हिच्याशी लावून देता आलं नाही, पण हिला मिळवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? एक गोष्ट लक्षात ठेवा, मी मरणं पसंत करेन पण मी तुमचं कधीच होणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राकेश सोड, अरे काय करतोयस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव अर्णव जर का मध्ये आलास ना तुला संपवून टाके ना मी कायमचं, उगाच माझा नाद करू नकोस. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि अर्णव बोलतो, सांगितलं ना राकेश सोड, ईश्वरीच्या जर का केसाला जरी धक्का लागला ना तरी सुद्धा तुझा जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मी शेवटचा सांगतोय, सोड म्हणजे सोड. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, मी बघते काय ते, तुम्ही नका काळजी करू. तेवढ्यात मात्र राकेश बोलतो, ईश्वरी चल माझ्यासोबत, नाहीतर तुझा जीव घेईल.
तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अहो राकेश सोडा, सोडा माझ्या मुलीला, का माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळताय? अहो माझ्या मुलीने काय वाईट केलंय तुमचं? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अजिबात नाही, तुमच्या मुलीने तर काहीच वाईट केलं नाही. अहो तिचं सौंदर्यच असं आहे की मी त्याच्यात हिरावून गेलोय आणि मला तिला मिळवायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, ईश्वरी काय वस्तू आहे काय? जरा विचार करा तुम्ही कशी भाषा वापरताय ती. आमची मुलगी आहे ती, तिला सोडा, नाहीतर तुमची काय अवस्था होईल ना राकेश ते तुम्हाला माहिती नाही. तेवढ्यात अर्णव सुप्रियाला इशारे करत असतो की त्याला बोलण्यात गुंतवून ठेवा. सुप्रिया त्याच्याशी बोलत असते आणि त्याच वेळेला अर्णव राकेशच्या हातावर जोरात लात मारतो, त्यामुळे राकेशच्या हातातली बंदूक खाली पडलेली असते आणि त्याच वेळेला अर्णव राकेशचा मुसके आवळतो, त्याचा गळा चावून ठेवतो. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब तिथे येतात आणि इन्स्पेक्टर साहेब ती बंदूक स्वतःच्या हातात घेतात. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने ओरडतो, हे तुम्ही योग्य केलं नाहीत, याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणार. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, राकेश तोंडातून एकही शब्द काढू नकोस, आधीच तुझ्या मुसक्या अशा आवळेन ना की बघ. राकेश मी शांत आहे कारण मला उगाच डोक्याला ताप नको म्हणून, पण जर का तू माझ्या वाटेला जायचा प्रयत्न केलास ना राकेश तर मात्र तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे तुम्ही प्रत्येकजण स्वतःचा विचार करताय. अरे ए अर्णव, ह्या ईश्वरीशी मला लग्न करायचंच आहे. तेव्हा ईश्वरी राकेशच्या सटासट कानाखाली देत म्हणते, चालतं पडा राकेशजी, तुमची लायकी नाहीये. त्यावेळेला नम्रता बोलते, राकेशजी अहो तुमच्यासारख्या नराधमावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. मला तर कळून चुकलं राकेशजी, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळ्याच गोष्टी संपुष्टात आल्यात, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची अर्णव, मी सहजासहजी हार मानण्यातला नाही. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, राकेश जा, इन्स्पेक्टर साहेब याला घेऊन जा आणि याचा थोबाड सुद्धा आम्हाला दाखवू नका. तेवढ्यात मात्र तिथे अर्णवचा मामा येतो आणि अर्णवचा मामा राकेशचं थोबाड फोडतो आणि राकेशला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची राकेश, तुझं थोबाड पुन्हा एकदा खोलायचं नाही. राकेश तू आता कायमचा गजाआड जाणार, कारण काहीही झालं तरी अंजली सुद्धा तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, हे बघा मला माफ करा, माझं चुकलं, मी परत तुमच्या वाटेला जाणार नाही, पण प्लीज प्लीज शेवटची एक संधी मला द्या.
तेव्हा अर्णव बोलतो, इन्स्पेक्टर साहेब याला घेऊन जा. आणि इन्स्पेक्टर साहेब त्याला घेऊन जातात. तेव्हा सुप्रिया ईश्वरीजवळ येते आणि सुप्रिया ईश्वरीला म्हणते, ईशू, ईशू बाळा, तू ठीक आहेस ना? तुला काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई, आई शांत हो, मला काहीही झालेलं नाही, तू काळजी करू नकोस आई, तू कशाला हायपर होतेस आई, आई प्लीज शांत हो. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी असं बोलताच ईश्वरीचे वडील म्हणतात, ईशू बाळा, खूप मोठ्या संकटातून वाचलो आपण, नाहीतर खूपच भयानक वादळ आलं होतं. त्या वादळाला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नव्हतं. पण बाळा, एक गोष्ट मात्र नक्की, या वादळातून जर का आपल्याला कुणी बाहेर काढलं असेल तर ते फक्त आणि फक्त अर्णव सरच आहेत. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझा अर्णव वाईट नाही, माझा अर्णव खरंच खूप चांगला आहे आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काकू तुमचा माझ्यावरचा विश्वास खरंच खूपच मला खूप भारी वाटतं. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, ईश्वरी तुझा खूप छान मित्र आहे, अर्णवची जर का साथ तुला कायम असेल ना तर तुझ्या आयुष्यात कोणतंच वादळ येणार. तेव्हा लगेच नम्रता बोलते, मी तर ईश्वरीला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, कायम तू अर्णव सरांची साथ धर, कारण अर्णव सरच तुला सगळ्या गोष्टीतून बाहेर काढू शकतात. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, चला मी येतो, आपण नंतर बोलूया. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर थांबा, अर्णव सर आज माझ्या आयुष्यात जे काही दुःख येणार होतं ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे साप माझ्या आयुष्यातून निघून गेलं, तुम्ही होतात म्हणून त्या दुःखाचा सामना मी करू शकले. अर्णव सर खरंच, नाहीतर मी ते दुःख कसं कसं काय पार करू शकले असते, नाहीतर माझ्या आयुष्याची वाट लागली असती. तेव्हा लगेच मामा बोलतात, ईश्वरी अगं अर्णव तुझ्या आयुष्याची वाट कधीच लागू देणार नाही, कारण तू त्याच्या मनात काय चालू आहे ना याचा विचारच करू शकत नाहीस. त्याचा जर का विचार केला असतास ना ईश्वरी तर तू असं बोललीच नसतीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अर्णव ईश्वरीला प्रपोज करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.